नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या नागरिकशास्त्र विषयातील संसदीय शासन पद्धतीची ओळख या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील पहिलं विधान आहे, संसदीय शासन पद्धती टिंबटिंब येथे विकसित झाली. पर्याय आहेत इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका आणि नेपाळ. यातील योग्य पर्याय आहे इंग्लंड. यातील दुसरं विधान आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीत टिंबटिंब हे कार्यकारी प्रमुख असतात. पर्याय आहेत प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष, राष्ट्राध्यक्ष आणि राज्यपाल. यातील योग्य पर्याय आहे राष्ट्राध्यक्ष. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. या तक्त्यात पहिल्या स्तंभात आहे अनुक्रमांक, दुसऱ्या स्तंभात आहे मंडळाचे नाव, त्यामध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ ही मंडळे दिली आहेत. तिसऱ्या स्तंभात आहे या मंडळांची कार्ये जी आपल्याला लिहायची आहेत. कायदेमंडळाचे कार्य आहे कायद्यांची निर्मिती करणे, कार्यकारी मंडळाचे कार्य आहे कायद्यांची अंमलबजावणी करणे, तर न्यायमंडळाचे काम आहे न्याय देणे. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील पहिलं विधान आहे, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. उत्तर, ब्रिटिश राजवटीच्या काळातच भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. संसदीय शासन पद्धती हा सुद्धा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक आविष्कार आहे. त्यामुळे या पद्धतीचा भारतीयांना परिचय झाला होता. संसदीय शासन पद्धतीत चर्चा, विचारविनिमयाला मोठा वाव असतो. या चर्चेत विरोधी पक्षांचे सभासदही सहभाग घेतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकतात. यामुळे संसदेला अधिक निर्दोष कायदे करणे शक्य होते. यातील दुसरं विधान आहे, संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते. उत्तर, चर्चेमुळे योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकतात. यामुळे संसदेला अधिक निर्दोष कायदे करणे शक्य होते. त्यामुळे संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते.
स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणांसाठी कायदेमंडळालाच जबाबदार असतात. याचा अर्थ असा की मंत्रिमंडळाला कायदेमंडळाला बरोबर घेऊन राज्यकारभार करावा लागतो. तसेच सामूहिक जबाबदारी हे संसदीय शासन पद्धतीचे आणखी एक खास वैशिष्ट्य आहे. एखाद्या खात्याचा निर्णय हा राज्याचा निर्णय मानला जातो. या निर्णयाची जबाबदारी संपूर्ण मंत्रिमंडळाची असते. या पद्धतीला जबाबदार शासन पद्धती म्हणतात. यातील दुसरा प्रश्न आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, अध्यक्षीय शासन पद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात. कायदेमंडळाची दोन्ही सभागृहे तसेच राष्ट्राध्यक्ष हे जनतेकडून निवडले जातात. राष्ट्राध्यक्ष कार्यकारी प्रमुख असतात व त्यांच्या हाती कायद्यांच्या अंमलबजावणीसह अन्य अनेक अधिकार असतात. अध्यक्षीय शासन पद्धतीतही अशा प्रकारची रचना असली तरी कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ परस्परांवर नियंत्रण ठेवते. परस्परांवरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते? याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, विरोधी पक्षातील सदस्य हे सुद्धा जनतेनेच निवडून दिलेले असतात. त्यामुळे सत्तेत असलेले सरकार योग्य पद्धतीने कामकाज करत आहे की नाही यावर लक्ष ठेवण्याचा अधिकार विरोधी पक्षाला असतो. सरकारला चुकीचे निर्णय घेण्याआधी सावध करणे, धोरणांच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवणे, सरकारने केलेल्या चुकीच्या नियमांसाठी त्यांना जाब विचारणे या गोष्टींमुळे सत्तेत असलेल्या सरकारच्या मनमानी कारभाराला आळा बसण्यास मदत होते. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. दूरदर्शन या राष्ट्रीय वाहिनीवरील लोकसभेच्या व राज्यसभेच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपण पाहून त्याची निरीक्षणे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दूरदर्शन हे सरकारी TV channel आहे. यावर संसदेतील चर्चासत्रांचे प्रक्षेपण केले जाते. ते पाहून त्यावर तुमची मते, निरीक्षणे नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण संसदीय शासन पद्धतीची ओळख या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.